सर्वांना कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर अशी साडी घेऊन आले. असं म्हणायची का वेळ येते, कारण नवीन नवीन पॅटर्न रोज आपल्या शॉपमध्ये येतच असतात. तर पहा, भरपूर असा स्टॉक आहे. डेली यूजच्या साड्या पण, देण्या घेण्याच्या साड्या पण आपल्याकडे भरपूर प्रमाणात असतात. आणि आपण पाहणार आहोत सुंदर अशी कांजीवरम पण म्हणता येईल, ब्रॉकेट पण म्हणता येईल, सुंदर अशी साडी बघा. आणि त्या साडीमध्ये आलेले आहेत छोटेसे मोर. पहा काय सुंदर बारीक डिझाईन आहे आणि गोल राऊंडमध्ये किंवा सर्कलमध्ये सुंदर असा मोर आला आहे. आणि ही साडी आपली सेल झालेली आहे, त्याच्यामुळे मी खोलून तर दाखवणार आहे. आणि क्लायंटला पण जरा खोलून व्यवस्थित वेअर करून दाखवल्यानंतर पटतच, शंभर टक्के पटतच. पहा काय सुंदर कलर आहे आणि सिल्वर मध्ये मोरपंखी कलर, सुंदर अशी ब्रॉकेट साडी. मॅडम मॅडम साडी आवडली का?
हो.
हो
हो म्हणा की आजीबाई.
म्हणजे हे झालं <laughs> कशी तरा <laughs> लहानपणीची आठवण आली का व्हिडिओ पाहता पाहता? आलीच असणार आहे नक्कीच. एखाद्या आपल्या पहिले विचारायचे पा पाऊस पडेल का, तर पडणार आहे, अशी तर आज झालेली आहे. क्लायंटला विचारलं साडी आवडली का, दोन्ही जरी मिळून म्हणतायत हो हो हो. तर पहा काय सुंदर साडी आहे. पदर बघून घ्या साडीचा. साडीमध्ये कलर अवेलेबल असणार आहे. सुंदर अशी ब्रॉकेट साडी, अगदी चोपून बसणार पण आहे आणि अगदी सॉफ्ट आहे पा साडी. छान असा मोर उठून दिसतोय मॅम.
हम्म.
ओ व्हिडिओ काढणार मॅडम.
हो.
छान दिसतंय का?
दिसतंय दिसतंय, छान दिसतंय.
तर पाहायची आहे आपल्याला साडी, लांबीला पण चेक होऊन जाते आणि जर खराब वगैरे असेल तर ते पण समजून जातं, कारण फॉल्टी पीस वगैरे काही आला तर क्लायंटला परत आपल्याकडे यायला नको, लगेच समजून जातं. तर पहा काय किती मोठा ब्लाऊज पीस आलाय, एक मीटरचा असा ब्लाऊज पीसच आलाय साडीला. आणि हा आहे नेस्ता पणा आणि पुढे जे डिझाईन चालू झाले पहा.
पण
आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्या आपल्या साड्या सेल झाल्यात त्या. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायची आहे. आणि जवळून दाखव मॅडम, घ्या व्हिडिओ जवळून दाखवून घ्या. काय सुंदर काठ पदर दिसतोय पहा पदर, आणि हे पहा काठ. व्हिडिओ कॅमेरावाल्यांना बी आम्ही त्रासच देतोय असं म्हणावं लागेल, पण सॉरी.
उठबस करावं लागते.
हा साडी वेअर केल्यानंतर काय सुंदर आणि साडीला असं पिनअप करायची जास्त गरज नाही. साडी अशी जरी नेसली तरी खूप छान चोपून बसलेली आहे. आणि पदर हा पहा, काय सुंदर पदर पण चोपून बसलाय. आणि थोडस आपलंच पहा, साधी साडी जशी वेअर करतो ना तशी काठ पदर साडी आपण पदर वगैरे कसं मी एकदम व्यवस्थित पिनअप केल्यासारखाच झालाय.
अशी चोपत नाही.
आपण कलर पाहून घेऊया. कलर दाखव मॅडम, कोणकोणता कलर आहे आमच्याकडे. हा पहा सुंदर असा पोपटी कलर अवेलेबल आहे. छान असा पोपटी कलर, छान असा रेड कलर आणि सेम पण याच्यामध्ये थोडस मला वाटतंय मोरपंखी कलर ऍड आहे. तर हे चार पीस आपल्याकडे अवेलेबल आहेत. कोणाला हवे असेल पटकन यायचे खरेदीला. आणि तुम्ही म्हणता राणीताई खरेदीला या म्हणता, तर साडीची प्राइस सांगायची राहिली आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त फक्त इतर शॉपपेक्षा तर मी नेहमीच माझं बोलणेच आहे, तरी पण ही साडी तुम्हाला कमी प्राइसला भेटणार आहे.
कमीच सांगा.
ह्या साडीची प्राइस असणार आहे फक्त दीड हजार रुपये. आणि साडीचं कापड वगैरे पाहिल्यानंतर तर लक्षातच येतं, कमीत कमी एकवीसशे रुपयापर्यंत तर प्राइस असतेच. आपल्याकडचं कापड पाहायचं आणि नंतर दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन पाहायचं कसं आहे साडीचं फॅब्रिक. तर पाहूया आपण अजून साड्या सेल झाल्यात त्या. व्हिडिओ बंद करू नका, साड्या छान छान पाहिजेत आपल्याला, मकर संक्रांत आहे. तर तर पहा छान असा अंजेरी कलर आपला सेल झालेला आहे. जी साडी डोला साडीमध्ये पण जास्त करून चालले आणि काठपदर मध्ये पण तीच डिझाईन आली. ह्याच्यापेक्षा सुद्धा हेवी मध्ये आपल्याकडे डिझाईन आलेले आहेत. अशीच डिझाईन असणार आहे, फक्त साडीचं फॅब्रिक चेंज असणार आहे. तर पहा काय सुंदर साडी, साडीवर साडी, साडीवर साडी, मला पण कंटाळाच येत नाही.
तुला मोठी जाड दिसतील तुझा पट्या पट्या.
पहा काय छान साडी दिसते, साडीचा कंटाळा येत नाही असं बऱ्याचशा जणांना प्रश्न पडत असेल, पण साडी विषयच असा आहे की आतूनच घर केलेलं असतं साडीनी, त्याच्यामुळे विषय येत नाही की की मन इकडं तिकडं व्हायबल होईल. तर ताई दाखवा, आपली जी साड्या सेल झाल्यात ना त्या साड्या मी खोलून दाखवते तुम्हाला. हा पहा छान असा राणी कलर, हा पण आपला सेल झालेला आहे. मॅम द्या, हा पण द्या ना.
ज्या साड्या सेल झाल्या त्याच पाहताय तुम्ही, आता गैरसमज व्हायचा. तुम्ही परत मागितली तरी साडी मला ऑर्डर करावी लागेल. तर पहा, हा सुंदर असा मोरपंखी कलर, हा सेल झालेला नाही. मकर संक्रांत स्पेशल कलर असणार आहे माझा. मी साडी खरेदी केली ही छान आहे का? छान असेल तर कमेंट करा, एक लाईक करा आणि जे आपल्या व्हिडिओ नवीन पाहत असताल त्यांनी एक काम करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर नवीन नवीन साड्या बघायला मिळतील. बाय.